स्वाद मराठी किचनमध्ये आज आपण बघणार आहोत उडपी पद्धतीने केलेल्या दोन चटण्यांचे प्रकार. या दोन चटण्या तुम्ही इडली किंवा डोसा, आप्पे यांबरोबर खायला देऊ शकता. तर चटणीचा पहिला प्रकार आपण बघणार आहोत. यामध्ये हलकीशी ग्रीन कलरची जी चटणी असते, नारळाची चटणी असते, तर ती आपण बघणार आहोत. तर या चटणीच्या प्रकारासाठी आपल्याला एक वाटी ओलं खोबरं लागणार आहे.
आता यामध्ये एक चमचा भरून भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. याची सालं काढली तरी चालतील किंवा नाही काढली तर तशीच घ्या. त्याचबरोबर भाजलेली जे फुटाण्याची डाळ असते किंवा आपण त्याला डाळ म्हणतो ते दीड चमचा भरून टाकायचे. आता बघा, भाजलेले शेंगदाणे आणि डाळ टाकल्यामुळे चटणीला छान दाटसरपणा येतो आणि चवीला अतिशय ही चटणी चविष्ट लागते. त्यामुळे आपल्याला हे दोन्ही पदार्थ टाकायचे. त्याचबरोबर एक छोटासा आल्याचा तुकडा, आल्याचं साल काढून घ्यायचं, कढीपत्त्याची पानं, पुदिना, एक मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर टाकूयात. त्याचबरोबर मिरची, आपल्याला हिरवी मिरची जी आहे ती घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक छोटा आल्याचा तुकडा आपण इथे टाकणार आहोत. आल्याची साल काढून घ्यायची आहे. चटणी वाटत असतानाच यामध्ये कढीपत्त्याची पाच सहा पानं टाकायची आहे. यामुळे ही चटणी जी आहे नारळाची चवीला अतिशय छान लागते. त्याचबरोबर इथे चार ते पाच पुदिन्याची ताजी पानं टाकायची आहे. यामुळे ही चटणी चवीला आणखी जास्त छान लागते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता एवढं साहित्य आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी उडपी पद्धतीची हॉटेल स्टाईल चटणी बनवायची असेल तर बघा, ही नारळाची चटणी करत असताना यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि जे डाळ आहे ते आपल्याला अवश्य टाकायचं आहे. यामुळे बघा चटणी खूप पातळ होत नाही, पाण्यासारखी होत नाही, छान दाटसर होते आणि चवीलाही छान लागते. आता शेवटी काय करायचं, एक भांडं घ्यायचं किंवा एखादी कढई घ्या, त्यामध्ये तेल तापवून घ्यायचं आहे. साधारणपणे एक डाव तेल मी इथे तापवलेलं आहे. यामध्ये तेल गरम झालं की जिरे, मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायची, हिंग टाकायचा, पाव चमचा भरून उडदाची डाळ असते तर ती फोडणीमध्ये टाकायची आणि आपली तयार केलेली चटणी या फोडणीमध्ये आपल्याला टाकायची आहे. अशा पद्धतीने ही बघा फोडणी जी आहे याला तडका करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही चटणी पातळ करायची असेल थोडीशी तर यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी वाढवू शकता आणि थोडंसं मीठ देखील मग वाढवू शकता. अशा पद्धतीने ही चटणी तयार.
चटणी बारीक करून घेत असताना देखील कढीपत्त्याची पानं त्यामध्ये टाकावी आणि फोडणी करताना देखील आपल्याला कढीपत्त्याची पानं वापरायची आहे. यामुळे चटणीची चव आणखी जास्त वाढते. तर हा झाला चटणीचा पहिला प्रकार. आता बघूया उडपी पद्धतीची लाल किंवा रेड चटणी कशी बनवायची. ही चटणी देखील इडली, डोसा, अप्पम, उत्तप्पा यांबरोबर चविष्ट लागते. करायला अतिशय झटपट सोपी आहे. तर एक डाव तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून हरभऱ्याची डाळ जी आहे म्हणजे चणा डाळ ती तेलावरती हलकीशी परतून घ्यायची आहे. त्याचमध्ये आपल्याला एक चमचा भरून उडदाची डाळ देखील परतून घ्यायची आहे. या डाळी जास्त करपवायच्या नाहीत. हलकासा रंग बदलेपर्यंत मंद गॅसवरती तेलामध्ये हलक्याशा तळून घ्यायच्यात. रंग इथे तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये डाळी थोड्याशा हलक्या लाल झाल्या की एक मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तो आपल्याला चिरून यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर खूप जास्त बदलू द्यायचा नाही, अगदी हलका गुलाबी होईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. साधारणपणे आपल्याला एक मिनिट हा कांदा जो आहे तो मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय कांद्याचा कलर खूप जास्त बदललेला नाहीये, हलका गुलाबी झालेला आहे. आता एक छोटासा आल्याचा तुकडा आणि एक छोट्या आकाराचे टोमॅटो आपण यामध्ये वापरायचे आहे. तुम्हाला जर टोमॅटो चटणीमध्ये वापरायचा नसेल तर इथे तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता. त्याचबरोबर इथे सात आठ कढीपत्त्याची पानं आपण वापरणार आहोत, ती देखील तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट, आल्याचा तुकडा जेव्हा टाकतो तेव्हाच आपल्याला दोन तीन लसणाच्या पाकळ्या देखील यामध्ये टाकायच्या आहेत. इथे व्हिडिओमध्ये ते स्किप झालेलं आहे. आता त्याचबरोबर इथे पाव चमचा हळद आणि एक चमचा भरून लाल मिरची पावडर टाकायची आहे. सुक्या लाल मिरच्या इथे तुम्ही वापरल्या, थोड्याशा कोमट पाण्यामध्ये त्या एक तासभर भिजवून इथे वापरल्या तरीही चालेल किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल.
हे सगळं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून ही चटणी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. आता बघा, एका तडका पॅनमध्ये एक डाव भरून तेल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तापलेल्या तेलामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे आहे, हिंग टाकायचं आहे आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकून
तयार केलेल्या चटणीवर ही फोडणी ओतून घ्यायची आहे. ही चटणी देखील तुम्हाला हवी तेवढी पातळ तुम्ही करू शकता, त्यामध्ये पाणी वाढवू शकता. तर अशी ही उडपी पद्धतीची लाल चटणी इडली डोशाबरोबर, मेदूवड्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. जेव्हा कधी घरामध्ये ओला नारळ नसतो पण आपण इडली किंवा डोशाचा बेत केलेला असतो तेव्हा अचानकपणे तुम्ही ही चटणी करू शकता. करायला अगदी सोपी आहे आणि चवीला अतिशय छान लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोन प्रकारच्या उडपी पद्धतीच्या चटणी तुम्ही देखील करून बघा आणि दोन चटण्यांपैकी तुम्हाला कोणती चटणी जास्त आवडली हे पण मला कमेंट करून सांगा. रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून रेसिपीला लाईक करा.